ओबीसी सगेसोयऱ्यांबाबत भूमिका घ्या, लक्ष्मण हाके उपोषणावर ठाम, राज्य सरकारच्या शिष्टमंडळासमोर कार्यकर्ते आक्रमक. ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये या मागणीसाठी जालन्याच्या वडीगोद्री येथे ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे उपोषणाला बसले आहेत. आज त्यांच्या उपोषणाचा नववा दिवस आहे. उपोषणस्थळी राज्य सरकारच्या शिष्टमंडळाने भेट दिली. या शिष्टमंडळात गिरीश महाजन, उदय सामंत आणि गोपीचंद पडळकर यांचा समावेश आहे. शिष्टमंडळाने लक्ष्मण हाके यांना उपोषण सोडण्याची विनंती केली, परंतु लक्ष्मण हाके उपोषणावर ठाम आहेत. सरकारची ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही ही भूमिका आहे. एवढे दिवस उपोषण करणे घातक आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सचिव यांच्यासोबत बैठक करून निर्णय घेऊ. लक्ष्मण हाके यांनी शिष्टमंडळ मुंबईला पाठवावे. लक्ष्मण हाके यांनी उपोषण मागे घ्यावे आणि सरकारशी चर्चा करावी अशी विनंती मंत्री गिरीश महाजन यांनी केली आहे. Bureau report, S B N Marathi, Jalna.